नमस्कार. आज आपण एक व्हिडिओ पाहणार आहोत ज्याच्यामध्ये आपण वनस्पतीचे अवयव पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करण्यासाठी येत आहेत आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदेमळा, केंद्र चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील गुणवंत विद्यार्थी. चला तर मग पाहूया व्हिडिओ.
नमस्कार. आज आपण वनस्पतीचे अवयव व त्यांची कार्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण पाहूया. मी आहे मूळ. जमिनीतून पाणी आणि पाणी क्षार शोषून घेतो. वनस्पती जमिनीत सुरक्षित ठेवतो. मी आहे खोड. झाडाला आधार, आकार देतो. फळे, फुले, पाने, पक्षी माझ्या अंगावर राहतात. अन्न, पाणी मी एका भागातून दुसऱ्या भागात पोचवतो. मी आहे पान. प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न तयार करतो.
मी आहे फूल. प्रजनन आहे. माझ्यापासून फळ तयार होते. मी दिसाय सुंदर आहे.
मी आहे फळ. नवीन वनस्पती तयार करण्यासाठी माझा वापर केला जातो. मी फुलांपासून तयार होतो.
धन्यवाद.